आपण बघत आहात AKP news marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news marathi.
एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चांदवडच्या रेणुका देवी मंदिर घाटात एक ट्रेलरला अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. कारखान्यासाठी लागणाऱ्या अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या या ट्रेलरला पन्नासहून अधिक टायर आहेत. घाट उतरताना अचानक इंजिनने पेट घेतला. वाहनाचे चालक व इतर सहकाऱ्यांनी प्रसंगावधानाने ट्रेलरचे मशीन वेगळे करून काही अंतरावर आणून उभे केल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सोमाटोला कंपनीच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रेलरचा इंजन जळून खाक झाल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.